और मोक्ष भी तू ही, ज्योति और अंधकार भी तू, मार्ग है तू और लक्ष्य भी तू ही, मोह व्याप आधार भी तू, कण कण में तू, हर क्षण में तू, सृष्टि भी है ब्रह्मांड भी तू, जन्म मृत्यु विस्तार है जग की, अंत है तू आरंभ है तू, अंत है तू आरंभ है तू. नर नारायण भी नारी पर नतमस्तक हो जाते हैं, अबला नहीं ये सबला सक्षम देव भी शीश झुकाते हैं. मान है ये सम्मान है ये अपमान सहे ना बिन कारण, दुराचारियों की करे दुर्गति दुष्टों का करे संहारण. काली काली है महाकाली प्रचंड कालिके नमोस्तुते, दानवदलिनी संकट हरिणी जगत पालिके नमोस्तुते. जय जय हे ममतामयी माता असुर घातिनी तेरी जय, भयंकरी है महाबला माँ भय को भी हो तुझसे भय, जन्म मृत्यु विस्तार है जग की, अंत है तू आरंभ है तू, जन्म मृत्यु विस्तार है जग की, अंत है तू आरंभ है तू, अंत है तू आरंभ है तू. नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनुते, गिरिवरविंद शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवति हे शितकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
मातृशक्तीचा जागर करूया, आदर्श परिवार घडवूया या घोषवाक्याखाली सावेडी येथील आई तुळजाभवानी मंदिर, प्रेमदान हडको येथे विचार भारतीतर्फे विशेष प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन आई तुळजापूर भवानी मंदिर समिती, श्रीराम मित्र मंडळ आणि अमितदादा खामकर मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. नवरात्रोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात इंजिनियर सोमनाथ तरटे यांनी प्रमुख व्याख्यान दिले. आपल्या प्रबोधनपर भाषणात त्यांनी आधुनिक काळात परिवार व्यवस्थेचे बदलते स्वरूप, समाजात मातृशक्तीचे महत्त्व तसेच आदर्श कुटुंब घडविण्यासाठी आवश्यक घटक यावर सविस्तर मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी सोमनाथ तरटे. आज विचार भारती या संस्थेमार्फत जो जागर मातृशक्तीचा हा जो काय कार्यक्रम आदर्श परिवार घडवूया अहिल्यानगरमध्ये आज आम्ही नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नऊ ते दहा ठिकाणी हा रोज एका एका ठिकाणी आम्ही साजरा करतोय. आज माननीय खरं म्हणजे अमित भाऊंचं तर खरं तर खरं तर म्हणजे हार्दिक स्वागत, अभिनंदन. त्यांच्या माध्यमातून हा जो प्रबोधनात्मक जो आम्ही जागर मातृशक्तीचा हा जो कार्यक्रम आपल्या सगळ्या लोकांच्या समोर घेऊन आलो, याचा उद्देश हाच आहे की आपले सण उत्सव समारंभ, खास करून महिलांचा उत्सव चाललेला आहे, शारदीय नवरात्र उत्सव आहे, आज त्याची सांगता अमितजींच्या या या कार्यक्रमाच्या ठिकाणी झाली. मुद्दा हाच आहे की नवरात्र उत्सव, सण उत्सव समारंभ ज्यातनं काहीतरी प्र प्रबोधनाचे कार्यक्रम असावेत, काहीतरी समाजाला काहीतरी संदेश देणारे, कारण की सण उत्सव जे काही आपल्याकडे परंपरा आहे खूप अनादिकालाची, म्हणजे अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, तर ह्या परंपरेचा परंपरेतनं काहीतरी लोकांचं प्रबोधन व्हावं, काहीतरी समाजहिताचे संदेश जावं, एक्याचे, एकत्र कुटुंब पद्धतीचे, आदर्श परिवाराचे. मी आणि माझी छोटीशी टीम जी होती तर त्या माध्यमातून आम्ही तोच प्रयत्न केला की आपल्या सगळ्या रूढी परंपरा आहेत आणि या नवरात्र उत्सवाचा खरा अर्थ काहीतरी प्रबोधनात्मक या समाजाच्या पुढे जावा, हा आमचा मानस होता. खास म्हणजे अमित भाऊंचं मी हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी असे जे काही कार्यक्रम आहेत, मी जेव्हा त्यांना भेटलो तेव्हाही त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली तेव्हा मला एक इतका उत्तम माणसाचं एक उदाहरण जे मला मिळालं की त्यांच्याकडे खूप काय वेगवेगळे त्यांचे संकल्प आहेत, ते मी मला त्या आमच्या चर्चेदरम्यान कळायला मिळेल. लहान मुलांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, खास करून सगळ्या वर्गातल्या लोकांसाठी त्यांच्या डोक्यात ज्या काही कल्पना होत्या त्या मला आम्ही एका भेटीत भेटलो तेव्हा खूप काही सगळं ऐकायला मिळालं. तर मी खरंच मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो की तुमच्या माध्यमातून ही एक अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळाली आणि कार्यक्रमाला इतका रंग आला. ॲक्च्युली हे सगळे जे महिला मंडळ, आमच्या महिला भगिनी ज्या होत्या आणि एक सुंदर वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला, त्यामुळं मी सिव्हिल हडको असेल किंवा हे आमचा सगळं संप संपूर्ण परिवार असेल यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उदयजी भणगे उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमितदादा खामकर यांनी विचार भारती व परिसरातील नागरिकांचे आभार मानले.
विचार भारती आयोजित मातृशक्तीचा जागर हा जो कार्यक्रम आज प्रभाग क्रमांक सहामध्ये जो तुळजाभवानी मंदिर आहे प्रेमदान हडको इथे घेण्यात आला. त्या कार्यक्रमाचं जे आज जागर आणि प्रबोधन करण्याचं काम जी जे सोमनाथजी तरटे, इंजिनियर सोमनाथजी तरटे यांनी खूप सुंदर प्रकारे केलं. या कार्यक्रमाला आपल्या विचार भारतीचे राजाभाऊ मुळे असतील, सुधीरजी लांडगे साहेब असतील, पुष्करजी कुलकर्णी असेल, अशोकजी गायकवाड असेल व सर्वच विचार भारतीचे सदस्य आणि आपले आज प्रमुख उपस्थित म्हणून बनगे सर असतील, या सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. भाजपचे शहराध्यक्ष मोहिते साहेब असतील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो. आणि महिलांनी पण आज इथं या कार्यक्रमाला खूप उत्स्फूर्तरित्या सहभाग नोंदवला. खूप महिलांनी आनंदमय हा कार्यक्रमाचा पूर्ण एक चांगल्या प्रकारे आज कार्यक्रमाचा एक अनुभव घेतला. आणि आज त्यांच्या कुटुंब पद्धतीवर काय तर तरटे साहेबांनी जे सांगितल्याप्रमाणे सर्व महिलांनी त्याचं अनुकरण करावे हीच या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना आवाहन करतो. आणि मला विचार भारतीने या कार्यक्रमासाठी जो कार्यक्रम घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी विचार भारती परिवाराचे व सर्व आपले इंजिनियर तर्फे यांचे सर्वांचे धन्यवाद मानतो.
नवरात्रोत्सवानिमित्त घेतलेल्या या प्रबोधन कार्यक्रमामुळे सावेडी परिसरात सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वातावरण अधिक बळकट झाले असल्याचे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, राजाभाऊ मुळे, अमित दादा खामकर, सुधीरजी लांडगे, कलमेश भंडारी, श्री व सौ उदय भणगे, पुष्कर कुलकर्णी, मोनालीताई कुलकर्णी, सुप्रियाताई खामकर, शुभम भगत, सचिन तुपे, अंबिका भिसे, सुनीता वाल्हेकर, विलास शिंदे, प्रशांत आढाव, प्रभाग सहा व प्रेमदान हडको येथील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.